नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati's kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता लवकरच येत आहे होळी, तर आता आपण होळी स्पेशल मी तुमच्याकरता एक खास रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे ब्रेड कस्टर्ड पुडिंग. हे बनवण्याकरता अगदी कमी साहित्य लागतं आणि झटपट बनते आणि खूपच टेस्टी लागते, मुलांनाही आवडेल, मोठ्यांनाही आवडेल. आता आपण सरळ कृतीकडे वळूया. सर्वप्रथम आपल्याला कढई ठेवायची आहे अशी खोल आणि याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 3 कप दूध. तुम्ही कुठलाही कप किंवा वाटी तुमची सेट करू शकता. मी ह्या मेजरमेंट कपाने घेत आहे. तर आपल्याला 3 कप दूध घ्यायचं आहे. हे आपलं नॉर्मल दूध आहे, तुम्ही फुल फॅट दूधसुद्धा घेऊ शकता, त्याच्याने पण अगदी छान बनेल. तर मी हे साधं आपलं घरचं नॉर्मल दूध घेत आहे. इथे मी 3 कप दूध घेतलं आहे. थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे दूध आपल्याला. आता दूध आपलं गरम होतं तोपर्यंत आपल्याला इथे आता आपलं ब्रेड कस्टर्ड पुडिंग करतो म्हणजे आपल्याला कस्टर्ड याच्यामध्ये टाकावं लागेल. हे बघा, इथे माझ्याकडे व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड आहे, तुम्ही कुठलंही वापरू शकता. तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही याच्याऐवजी कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकतात. आता आपण इथे एका बाउलमध्ये मी 1 कप नॉर्मल टेम्परेचरचं दूध असताना आपल्याला ते घ्यायचं आहे, गरम किंवा थंड असं घ्यायचं नाही आहे, अगदी रूम टेम्परेचरचं आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर 1 कप मी दूध घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कस्टर्ड पावडर. इथे 3 टेबलस्पून आपल्याला कस्टर्ड पावडर टाकायचे आहे. 1 कप दुधाला 3 टेबलस्पून कस्टर्ड पावडर. आता आपण जे दूध गरम करायला ठेवलं ते पण आपण 3 कप घेतलं आहे. जर तुम्ही 4 कप घेतलं तर तुम्ही कस्टर्ड पावडर पण 4 चमचे घ्यायचं आहे तुम्हाला. ते मग आता हे छान असं आपलं मिक्स करून घेऊया. म्हणजे नॉर्मल टेम्परेचरच्या दुधात टाकलं ना आपण तर आपल्या कस्टर्ड पावडरमध्ये असं गाठी वगैरे पडत नाही, अगदी छान ते मिक्स होतं. किंवा आपण जास्त जर आपण गरम दूध घेतलं किंवा जास्त थंड घेतलं ना त्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर आहे ना व्यवस्थित मिक्स नाही होत. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, बस, हे पाहिजे छान असं मिक्स झालेलं आहे. कुठे लम्प्स दिसत असतील तर ते पण तुम्ही व्यवस्थित छान असं करून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं दूध इकडे छान असं गरम झालेलं आहे. आता आपण ह्या दुधामध्ये टाकणार आहोत साखर. आता आपण 3 कप दूध घेतलंय ना, त्याच्यामध्ये मी टाकणार आहे 4 टेबलस्पून साखर. तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीने घेऊ शकता. 2, 3, 4 आणि याला छान मिक्स करायचं आहे. आता आपण आपलं दूध थोडं गरम झाल्यावरतीच आपण साखर टाकायची आहे. कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर साखर नाही टाकायची.
अगोदरच टाकून घ्यायची आहे आणि छान अशी आपल्याला त्याला मिक्स करायची आहे. दुधाला छान उकळी येऊ देऊया आपण. आणि दूध आहे ना आपल्याला थोडंसं आटून घ्यायचं आहे, एकदम जास्त पण नका आटू तुम्ही. थोडंसं दूध आपलं गरम झालं उकळल्यानंतर 5 मिनटं त्याला अजून आपल्याला होऊ द्यायचं आहे गॅसवरती. आणि त्यानंतर आपण त्यात टाकूया आपल्या कस्टर्ड पावडर टाकलेलं दूध. आता मी अजून 5 मिनटापर्यंत होऊ देते याला. हे बघा, मी साखर टाकल्यानंतर याला अजून 5 मिनटापर्यंत छान उकळी येऊ दिलेली आहे आणि छान त्याला थोडंसं आटवून घेतलं आहे. म्हणजे साखर टाकल्यावरती 5 मिनटापर्यंत अजून याला होऊ द्यायचं आहे. आता माझं छान झालं आहे. आता आपल्याला आपलं कस्टर्ड पावडरचा तो आपण जो घोळ बनवला आहे ना तो आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. हे बघा, आपलं दूध असं उकळले, एक उकळी आली दुधाला आणि थोडंसं 5 मिनटं होऊ दिलं दूध, त्यानंतर आपल्याला कस्टर्ड पावडर टाकायचे आहे. आता ते टाकताना आपल्याला काय एक काळजी घ्यायची आहे, हे टाकताना आपल्याला कंटिन्युअसली याला हलवत राहायचं आहे, म्हणजे कुठेही कुठेही पडायला नको आपल्याला. आणि अगदी छान याला एक सारखं असं मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. हे पहा, त्याला कंटिन्युअसली असं हलवत राहायचं आहे. त्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला थोडी थिक होताना दिसेलच. हे जर आपण नाही हलवलं ना तर मग याच्यामध्ये गुठळ्या पडू शकतात. हे पहा, गॅसची फ्लेम थोडीशी आपल्याला हाय टू मिडियम ठेवायची आहे आणि याला थोडंसं होऊ द्यायचं आहे आपल्याला. म्हणजे आपण जे ब्रेड पुडिंग बनवू ना ते खूप छान लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी, अगदी छान लागते. म्हणजे केक खायलासुद्धा विसरून जाते लहान मुलं, इतकी छान लागते ही. आणि होळीच्या निमित्ताने तुम्ही नक्की बनवा, अगदी झटपट होते, काही जास्त वेळ लागत नाही, कमी साहित्यामध्ये होते. आणि ते पण हे बघा, असं छान याला होऊ द्यायचं आहे. एकदम जास्त घट्ट पण नाही करायचं आपल्याला, नाही तर मग काय थंड झाल्यावर ते अजून घट्ट होते ना ते, त्याच्यामुळे. हे बघा, आता तुम्ही कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर जर साखर टाकली समजा याच्यामध्ये, तर तसं तुम्ही करू नका, कारण की त्याच्यामुळे काय होईल, आपलं हे दूध जे आहे ना ते पातळ पातळ होईल, म्हणजे त्याला छान असं घट्टपणा दाटसरपणा येणार नाही. आपल्याला पुडिंगसाठी ना थोडंसं असं मीडियम कन्सिस्टन्सी अशी हवी आहे. जास्त पातळ केलं ना आपण तर ते चांगलं लागणार नाही आणि आपली रेसिपी चांगली बनणार नाही. त्याच्यामुळे दूध आपल्याला दुधामध्येच पहिले टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कस्टर्ड पावडरचं घोळ टाकायचं आहे. एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा, अगदी स्टेप बाय स्टेप करा, खूपच छान बनेल.
हे बघा, जास्त पण घट्ट नाही करायचं, म्हणजे कसं आपल्याला ब्रेडच्या स्लाइसवरती सगळं टाकायचं आहे ना, ते त्याच्यामुळे जास्त घट्ट केलं ना मग ब्रेड पूर्ण ते सोक करून घेईल आणि मग आपल्याला नंतर थोडं राहणार नाही ते. त्याच्यामुळे आपल्याला एवढीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, असं तुम्हाला ठेवायचं आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि याला थोडं थंड होऊ देऊया, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. हे बघा, आता आपल्याला ब्रेडचे स्लाइस आहे ना हे छान असे याचं साईडला असे कट करून घ्यायचे आहेत. ते पाहू शकता. हे बघा, असं याचे जे काठ आहेत ना ते आपल्याला असे कापून घ्यायचे आहेत. तुम्ही एक ब्रेड हा मी दुधाचा घेतलेला आहे, तुम्ही साधा पण घेऊ शकतात. असे हे पूर्ण मी काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी याचे हे साईडचं काढून घेतलेलं आहे. आता हे साईडचं काढलेलं आपण याचा नंतर उपयोग करूया. आपण याच्यासाठी याचा ब्रेड क्रम्स करून पण याचा वापर करू शकतो, याला टाकून द्यायचं नाही आहे. आता आपल्याला हे लागणार आहेत. हे बघा, इथे आपण असा एक पॅन ठेवायचा आहे. चालू करून घेऊया गॅस. आणि आता आपल्याला तुपावरती छान आपले ब्रेडचे स्लाइस जे आपण केलेत ना ते छान आपल्याला शेकून घ्यायचे आहे. आता इथे मी ब्रेडचे स्लाइस डीप फ्राय नाही करणार तेलामध्ये किंवा तुपामध्ये, आपल्याला हे अगदी कमी तुपामध्ये याला शेकायचे आहेत. यामध्ये मी देशी तूप टाकते, छान याला असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे अगदी कमी तुपामध्ये आपल्याला हे शेकून घ्यायचे आहे. बघा, छानपैकी असं आपण ठेवायचे आहेत आणि याला असे अगदी लो टू मीडियम गॅसवरती गोल्डन ब्राऊन होस तोपर्यंत आपल्याला शेकून घ्यायचे आहे. जास्त पण नाही जाळायचे आपल्याला, म्हणजे त्याची टेस्ट आहे ना छान लागते. थोडेसे ते क्रिस्पी पण होतात आणि थोडे त्यांना असा गोल्डन ब्राऊन कलर पण येतो छान. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे थोडेसे असे लाईट गोल्डन ब्राऊन करायचे आहे. आता आपण याला काढून घेऊया. हे बघा, इथे ब्रेडचे स्लाइस मी असे छान शेकून घेतले आहे, थोडेसे लाईट गोल्डन ब्राऊन. आता इथे मी थोडेसे गार्निशिंग करता किंवा आतमध्ये टाकण्याकरता आपल्या चेरीज घेतलेल्या आहेत, टुटी फ्रुटी आणि चेरीज. आणि हे वरतून गार्निशिंग करता तुम्ही याच्या बदली तुम्ही फ्रेश फ्रूट्स पण घेऊ शकतात, ते छान असं बारीक कापून तुम्ही याच्यावर टाकू शकतात. आता आपण पुढची कृती करूया. हे बघा, आता तुम्ही हे सेट करायला ठेवण्याकरता असं काचेचं कंटेनरसुद्धा घेऊ शकता. तर माझ्याकडे हे आहे, तर मी हे प्लॅस्टिकचं माझ्याकडे आहे, तर मी त्याच्यामध्ये ठेवते. प्रत्येकाच्या घरी काचेचं कंटेनर असतं किंवा नसतं, तर तुम्ही अशा प्रकारे खोल एखादं असं भांडे घेऊ शकता छान, ज्याच्यामध्ये तुम्हाला ठेवायला आवडेल. तर मी हे घेत आहे. तर सर्वप्रथम आपल्याला थोडंसं हे कस्टर्ड आपण केलेलं आहे ना ते असं खाली टाकून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे आपलं जे आपण ब्रेड जे ठेवू ना ते छान असे खालून पण त्यांना छान टेस्ट येईल. हे बघा, त्यानंतर आपण याच्यावरतून ब्रेड ठेवायचे आहे आपले. आता इथे मी 6 ब्रेड घेतले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तसं काही नाही. आता इथे आजूबाजूला जागा खाली माझी, तर मी इथे पण हे असे ब्रेड ठेवून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याचे तुकडे असे स्लाइस करू शकतात. हे बघा, आणि आपल्याला छान असायला जमून घ्यायचं आहे व्यवस्थित स्टेप बाय स्टेप, म्हणजे निघताना पण ते छान निघेल. आता आपण याच्यावरती एक लेअर टाकणार आहोत आपली कस्टर्ड मिल्कची. बघा किती छान याला घट्टपणा आलेला आहे, म्हणजे हे पूर्ण आहे ना आपले ब्रेड सगळं हे ॲब्झॉर्ब करून घेईल. मस्तपैकी याच्यावर स्प्रेड करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी छान याला असा दाटसरपणा आलेला आहे, थिकनेसपणा, त्याच्यामुळे आपले ब्रेड ना छान ते ॲब्झॉर्ब करतील आणि खूप असं केकसारखं त्याला टेक्स्चर येईल आणि मुलांना पण खूप आवडतं, हे खूप छान लागतं, माझ्या मुलांना तर फारच आवडतं. आता हे छान असं आपण पसरून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपली एक लेअर टाकली गेली. आता आपण याच्यावरती ना छान टुटी फ्रूट टाकणार आहोत. आता माझ्या मुलांना हे खूप आवडतं म्हणून मी हे टाकते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण टाकू शकतात किंवा फ्रेश फ्रूट्स पण टाकू शकतात, छान बारीक कापून, जसं की केळी, सफरचंद असं छान बारीक कापून घ्यायचं आणि ते त्याच्यामध्ये छान असं टाकू शकता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे. आणि थोडीशी ही चेरीस आहे ना त्यात ते पण मी थोडं टाकणार आहे, म्हणजे जसं आपण ते बाईट जेव्हा कट करू ना तेव्हा त्याच्यामध्ये छान तरी टेस्ट लागेल. हे बघा, अशा प्रकारे मी टाकून घेणार आहे. खूप छान लागतं हे, तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. आता आपण परत ब्रेडची एक लेअर ठेवायची आहे याच्यावरती. हे बघा, अशी तुम्ही त्याला असं ॲडजस्ट करून ठेवा व्यवस्थित. आता इकडे जागा खाली म्हणून मी इथे हे स्लाइस ठेवते अशा प्रकारे. आता आपण परत याच्यावरती आपलं जे कस्टर्डचं दूध केलं ते आपण टाकून घेणार आहोत व्यवस्थित छान. याला पण पसरून घ्यायचं आहे. हे बघा, मी छान असं स्प्रेड करून घेतलं, छान दिसतंय बघू तुम्ही पाहू शकता. आता आपण परत याच्यावरतून आपले गार्निशिंग करता थोडे चेरीज टाकूया, टुटी फ्रुटी टाकूया. खूपच छान दिसते, टेक्स्चर पण खूप छान आलं आहे. हे बघा, आता आपण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यावरती आता मी चेरीज लावते. मुलं तर बघूनच खुश होतील आणि खायला तर अप्रतिम लागतं, एकदम जबरदस्त याची टेस्ट आहे. आता असं आपण गार्निशिंग करून घेऊया मस्तपैकी. आणि आपल्याला याला 5 ते 6 तासांकरता सेट व्हायला ठेवायचं आहे.
हे सेट झाल्याशिवाय तुम्ही खाऊ नका. सेट जेव्हा होईल ना ते, तर ते खूपच छान त्याला टेक्स्चर येतं आणि छान लागतं ते. थोडा याला वेळ द्यावा लागेल आपल्याला. हे बघा, छान दिसते अगदी. आता आपल्याला याला 5 ते 6 तास किंवा तुम्ही ओव्हरनाईट पण याला ठेवू शकता. आता ह्याच्यावर झाकण आहे माझं, मी झाकून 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 ठेवेल. आता आपल्याला याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे 5 ते 6 तासांकरता. आता मी ही संध्याकाळी करते, तर मी रात्रभर ठेवणार आहे. मग तुम्हाला मी सकाळी दाखवेल की हे कसं बनलं. इथे थोडंसं माझं कस्टर्ड दूध उरलेलं आहे, हे बघा तुम्ही पाहू शकता कढईमध्ये. आता मी काय करणार आहे, एका छोट्या वाटीमध्ये पण हे असं ब्रेडचे तुकडे टाकायचे. थोडंसं पहिले हे टाकूया आपण आणि हे ब्रेडचे आपल्याला स्लाइस करून टाकायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. थोडंसं याच्यावरती आपलं कस्टर्डचं दूध टाकायचं आहे आपल्याला. आता ते उरलेलं आहे ना, मग त्याचा उपयोग करून घेऊया आपण. एका छोट्याशा भांड्यामध्ये पण याला छान बाउलमध्ये काढून घेऊया आणि हे पण आपण छान सेट करायला ठेवूया. सेम प्रोसेस करायची आहे. आता मी याच्यावर चेरीज टाकेल 1-2. परत थोडेसे ब्रेडचे स्लाइस टाकेल मी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कसेही ते कट करू शकता, असं काही नाही. आणि परत हे उरलेले मी टाकून देणार आहे याच्यावर. हे बघा, याच्यावर मी छान सेट केले. आता आपण याच्यावर परत गार्निशिंग करूया मस्तपैकी. आणि आपण याला पण ठेवायचं आहे फ्रीजमध्ये सेट होण्याकरता. बघा बरं किती छान दिसते. आणि जेव्हा बनेल हे छान पूर्णपणे सेट झाल्यावर तेव्हा किती छान दिसेल. मग करताय की नाही होळी करता स्पेशल रेसिपी? हे बघा, आता आपण याला पण ठेवूया सेट होण्याकरता. भेटूया सकाळी. हे बघा, रात्रभर ठेवलं तुम्हाला मी आता काढून दाखवते. हे याला मी ओव्हरनाईट ठेवलं होतं. हे बघा किती छान अगदी परफेक्ट हे सेट झालं आहे. बघा कुठेच हलत नाही, अगदी मस्त. आपली जे आपण जे दूध टाकलेलं होतं कस्टर्ड पावडर टाकून मस्त छान अगदी छान सेट झालेलं आहे. हे बघा बिलकुल हलत नाही आहे. आता मी तुम्हाला कट करून दाखवते की हे आतमध्ये कसं झालेलं आहे. वा वा, मस्त अगदी छान पूर्ण ब्रेड आहे ना आपलं हे दूध छान असं सोक करून घेतं आणि छान सेट झालेलं आहे. तुम्हाला मी एक पीस त्यातला काढून दाखवते. हे बघा किती छान अगदी हा पीस निघाला आहे. अगदी छान मस्त सेट झालेला आहे. म्हणून याला ना आपल्याला रात्रभराकरता किंवा 5-6 तासांकरता हे छान आपल्याला सेट करायचं आहे.
हे बघा, कट केल्यावरती किती छान अगदी जबरदस्त दिसत आहे. याची एक एक लेअर तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते. हे बघा, म्हणजे याच्या पुढे केकसुद्धा फेल आहे. हे बघा किती छान दिसतंय, अगदी टेक्स्चर पण एकदम मस्त आलेलं आहे आणि खूपच छान लागतं हे टेस्टला. म्हणजे तुमच्या मुलं जर केक मागत असेल ना, तुम्ही हे नक्की करून द्या. हे बघा किती छान अगदी हे सेट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी याला मस्त अशी लेअर आलेली आहे. ज्याप्रमाणे आपण याची लेअर सेट केली त्या पूर्ण प्रमाणे ते पूर्ण छान सेट झालेलं आहे आणि किती मस्त याचं टेक्स्चर दिसते तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हे करू शकतात. आता मी एका वाटीमध्ये पण ठेवलं होतं तुम्हाला जसं दाखवल्याप्रमाणे, ते पण तुम्हाला मी दाखवते.
पूर्ण वाडा फिरल्या.
हे बघा छान आपलं हे वाटीतलं पण सेट झालेलं आहे. तुम्हाला मी असं काढून दाखवते एक बाईट. हे बघा किती छान याला पण सेट झालेलं आहे मस्तपैकी आतमध्ये किती छान दिसते बघा बरं. हे बघा याच्यातले लेअर काढल्यावर पण तुम्हाला अगदी छान तुम्ही लेअरचे पाहू शकता किती मस्त याला लेअर आलेली आहे आणि खूपच टेस्टी लागतं. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.